नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Riyas Recipe Marathi. आज आपण बनवणार आहोत आंब्याचा केक. आता मार्केटमध्ये आंब्याचा सीझन चालू झालेला आहे, तर आंब्याचा केक आलाच पाहिजे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
एक मध्यम आकाराचा आंबा घेतलेला आहे. त्याचा देठाकडचा जो काळा भाग आहे तो चाकूच्या मदतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आंब्याच्या सगळ्या साली काढून घ्यायच्या आहेत. पूर्ण आंबा साल काढून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. साल काढून झाल्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला असे काप करून घ्यायचे आहेत. कुईपासून जेवढा गर आपल्याला आंब्याचा वेगळा करता येईल तेवढा शक्यतो काढून घ्यायचा आहे आणि मग राहिलेला कुईला तुम्ही जो गर आहे तो थोडा थोडा तुम्ही काढू शकता. या पद्धतीने सगळा आंब्याचा गर काढून घेतल्यानंतर याचे छोटे छोटे पीस तयार करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला मिक्सरमध्ये इझिली बारीक होईल. इथे बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे काप तयार करून घ्यायचे आहेत. आपण जो हा रवा मँगो केक बनवणार आहोत तो टेस्टला खूप सुंदर लागतो, अतिशय मऊ लुसलुशीत होतो. अगदी आजी आजोबा किंवा दात नसणारे जे आहेत मंडळी तेही अगदी सहज खाऊ शकतील एवढा मस्त केक झालेला होता. आंब्याचे सगळे काप करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. असे स्मूथ असा त्याचा पल्प तयार करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता आंब्याचा आपला पल्प रेडी आहे. तो एका वाटीने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे पुढचं जे मेजरमेंट आहे ते अगदी व्यवस्थित आपलं मोजता येईल. इथे बघू शकता एका आंब्याचा पल्प पाऊण वाटी निघालेला आहे. याच वाटीने मी मगाशी एक वाटी रवा मोजून ठेवलेला होता. मग जर का पाऊण वाटी आंब्याचा पल्प असेल तर तुम्ही एक वाटी रवा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि जर का एक वाटी आंब्याचा पल्प असेल तर तुम्ही एक वाटी आणि वरती दोन तीन चमचे रवा ॲड करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी दूध घालायचं आहे. चार ते पाच चमचे मी साखर घातलेली आहे पोहे खायचे. तुमच्या आवडीनुसार किंवा आंबा चवीला कसा आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मला थोडंसं मिश्रण घट्टसर वाटते म्हणून पुन्हा मी याच्यामध्ये अर्धी वाटी दूध ॲड केलेलं आहे. ते बघू शकता कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे आपल्या या मिश्रणाची. त्यानंतर एका बाउलमध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का वेळ असेल तुम्ही एक दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवलं तरीही चालेल. त्यामध्ये आपण एक अर्धी पळी तेल ॲड करणार आहोत. तेल सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्या मिश्रणामध्ये. तेल मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा बेकिंग पावडर घालणार आहोत. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये नंतरून पाणी वगैरे घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. अगदी कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. माझ्याकडे cake टीन अवेलेबल होतं म्हणून मी cake टीन इथे वापरत आहे. तुमच्याकडे नसेल तर या पद्धतीचे जे आपले टिफिनचे डबे असतात ते डबे तुम्ही घेऊ शकता किंवा वाटी घेऊ शकता. कशातही तुम्ही हा केक बनवू शकता. इथे बघू शकता जे cake टीन आहे त्याला मी व्यवस्थित ब्रशने तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर घाला, नाहीतर मग असा साधा वहीचा कागद घ्यायचा आणि जे cake टीन वापरणार आहात त्याच्या आकाराने कट करून घ्यायचा आहे. कागद घातल्यानंतर पुन्हा आपण त्या कागदाला आणि जे cake टीनचं साईडचं बाजू आहे त्याला ग्रीस करून घेणार आहोत तेलाने व्यवस्थित. त्यानंतर हे सगळं मिश्रण याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर का मिश्रण जास्त वाटत असेल तर तुम्ही थोडंसं ठेवू शकता.
इथे बघू शकता सगळं मिश्रण घालून झाल्यानंतर cake टीनमध्ये अलगद हाताने आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातले जे बबल्स आहेत ते निघून जातील. आणि वरून तुम्ही गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा मग टुटी फुटी घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही याच्यावरती गार्निशिंग करू शकता. cake तयार करत असतानाच मी ते कढई प्रीहीट होण्यासाठी ठेवलेली होती. आपली कढई एक दहा मिनटं प्रीहीट करून घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये अलगद हाताने cake टीन ठेवून द्यायचा आहे आणि वरून झाकण ठेवायचं आहे. पस्तीस ते चाळीस मिनटं आपल्याला हा cake व्यवस्थित बेक होऊन द्यायचा आहे. बघू शकता काय सुरेख कलर आलेला आहे आपल्या केकला, किती मस्त दिसतोय, अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल. पस्तीस ते चाळीस मिनिटांनंतर गॅस बंद करून अशा चाकूच्या साहाय्याने आपल्याला बघायचा आहे आपला cake बेक झालेला आहे की नाही. क्लीन पूर्ण चाकू आला की समजायचा आपला cake अगदी परफेक्ट बेक झालेला आहे. चला तर मग cake कट करून घेऊया. इथे बघू शकता अगदी मऊ लुसलुसीत असा cake झालेला आहे. चवीला अतिशय टेस्टी झालेला होता, एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. तुम्हाला आवडला तर तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आणि नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूचं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या मित्रमंडळींमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. बघू शकता किती मऊ लुसलुशीत असा आपला cake तयार झालेला आहे. हा cake खाताना अजिबात घास वगैरे बसत नाही, अगदी परफेक्ट ओलसर असा आपला मऊ लुसलुशीत cake बनून तयार आहे. टेस्ट वाईज तर अतिशय सुपर टेस्टी झाला होता, तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसोबत.